कन्या राशी प्लस देवगण मुली मनातलं गुपित वाचा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज आपण एक खूप खास विषय घेऊन आलो आहोत, कन्या राशी आणि देवगण असलेल्या मुलींचा स्वभाव. मानसशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या तिन्ही अंगांनी ही मुलगी किती खास असते ते आज आपण समजून घेणार आहोत. मनोवृत्तीचा स्वभाव जर पाहिला तर ही मुलगी म्हणजे एकदम स्मार्ट ऑब्झर्वर. कोण काय बोलतंय, काय लपवतंय ती लगेच कळते. हिला गोंधळ, बिंदासपणा, गाफीलपणा अजिबात आवडत नाही. परफेक्शनिस्ट आहे. मग ती काम असो, प्रेम असो किंवा बोलणं असो, तिला परिपूर्ण हवं. हळवी आहे पण दाखवत नाही. आतल्या आत सगळं ऑब्झर्व करत राहते. तिच्या डोळ्यात एक प्रकारची मौन भाषा असते. बोलणं न करता ती भावनेनं सांगते. अजून काही परफेक्शनिस्ट म्हणजेच सेल्फ क्रिटिक, स्वतःच्या चुका शोधत असतात, त्यामुळे अँक्सायटी वाढते. इमोशनल शटडाऊन, काही बिनसले की एकदम गप्प होतात. Silent treatment. Over thinking queen, प्रत्येक वाक्याच्या कृतीच्या ॲनालिसिस. मेंटल फॅटिग्यू. ट्रस्ट कमवायला वेळ लागतो, पण एकदा जोडल्या की आयुष्यभर टिकतात. कंट्रोल फ्रिक टेंडन्सी, गोष्टी त्यांच्या पद्धतीने न झाल्या की अस्वस्थ होतात. ऊर्जा आणि जागेचा प्रभाव काय? ही मुलगी ज्या घरात राहते ती ते स्वच्छता, सुवास आणि शांतता आणि सातत्यतेचं वातावरण असायला हवं. तिच्यासाठी ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व खूप शुभ मानला जातो. तिथे देवघर किंवा ध्यानधारणा जागा असावी. तिला तुळशीचं रोप, मोरपंख, गंध, शांत संगीत अशा गोष्टीचे प्रचंड बळ देतात. घरात हिरव्या रंगाचा ॲक्सेंट, शंखध्वनी, क्लीन प्लेसमेंट हिला मानसिक स्थैर्य देते. अजून काही जर पाहिले तर बुद्धीचे अधिष्ठात्री म्हणजे कन्या राशीच्या बुधाचा प्रभाव, तीव्र बुद्धी, अभ्यासवृत्ती. देवगण असल्यामुळे धर्मनिष्ठ, नियम, पूजा, श्रद्धा यांचं पालन काटेकोरपणे करतात. नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवणाऱ्या यांचं वागणं आसपासच्या वातावरणालाही शुद्ध करतं. शुभग्रहांची साथ असल्याने शिस्तप्रिय, शिस्त ही यांची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. राशी आणि गणांचा प्रभाव पाहिला तर कन्या राशी ही पृथ्वी तत्वाची राशी म्हणजे स्थिरता, विचारपूर्वक कृती आणि व्यवहारिक बुद्धी. तिचा स्वामीग्रह बुध, त्यामुळे तिला शब्द, संभाषण, आकलन आणि बुद्धिवाद यामध्ये फरक खूप ताकद आहे. देवगण असल्यामुळे तिचा स्वभाव सात्विक असले आणि संयमी असतो. लग्न करताना ती फक्त प्रेम बघत नाही, ती माणसाची जबाबदारी, स्वभाव आणि कम्पॅटेबिलिटी तपासते. ज्या मुलींचे आरोग्य थोडे नाजूक असते, पचन, त्वचा, थकवा या बाबतीत त्यांना काळजी घ्यावी लागते. घरात शांततेचा केंद्रबिंदू असतो. त्यांच्या प्रेझेन्स पॉझिटिव्ह एनर्जी वाढवतो. कन्या राशी प्लस देवगण, गोंधळ आवडत नाही. वस्तुता, स्वच्छता आणि जागेचा नीटनेटपणा आवश्यक आहे. पूर्व आणि उत्तर दिशेला झोपले झोपल्यास अधिक फायदे भेटतात, कारण ती बुधाची दिशा आहे.
बाहेरून दिसणारा स्वभाव वर्सेस आतला खोली जर पाहिली तर लोक म्हणतात ही मुलगी थोडी शांत, मुद्दाम दूर राहणारी वाटते. पण ती खरं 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 तर मूड ऑब्झर्व करत असते. कोण किती खरी व्यक्ती आहे ती ती आतून वाचन असते. तिला जर वाटतं की तुम्ही विश्वास ठेवण्यासारखे आहात तर ती पूर्णपणे समर्पण करते. तिच्या हसण्यात सॉफ्टनेस, तिच्या शांततेत गहराई, तिच्या नजरेत आत्मविश्वास असतो. देवगण असल्यामुळे सेवाभाव, ठसा, स्वतःपेक्षा दुसऱ्यांचं भलं प्रथम. कर्मा कॉन्शियस, चुकीचं झालं की गिल्ट, भाव फार खोलवर जातात. इमोशनल स्टोरेज बॉक्स, भावना मनात साठवत जातात, शेवटी स्फोट होतो. स्वतःचं सुख मागे ठेवून दुसऱ्यांचं व्यवस्थापन करणाऱ्या. जर तुमच्या आयुष्यात कन्या राशीची आणि देवगण असलेली मुलगी असेल तर ती फक्त प्रेमासाठी नाही तर तुमच्या जीवनाला दिशा देण्यासाठी आली आहे. तिचा आदर करा, तिचा संयम समजून घ्या आणि तुम्हाला ती सर्वात सच्चा प्रेम देईल. सोपं जीवन मार्गाला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुमच्या मनात जर काही टॉपिक्स असेल, विषय असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्या विषयावर ब्लॉग बनवू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंटमध्ये हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.